Beed citizen live update.
Banjara समाज हक्काचा वाटा मागतोय, आम्ही भीक मागत नाही, आम्ही कोणाच्या ताटातलं मागत नाही किंवा कोणाचं खरकटे सुद्धा मागत नाही, कारण बंजारा समाज हा स्वाभिमानी समाज आहे. बंजारा समाज एवढा लाचट सुद्धा नाही की कोणाचं खरकटं मागेल, अशा शब्दात भावना व्यक्त करत बंजारा समाजाला एसटीचे आरक्षण लागू करा, 17 सप्टेंबर पूर्वी एसटी आरक्षणाची घोषणा करा, अन्यथा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा करू देणार नाही, असा इशारा बंजारा समाज बांधवांनी आजच्या विराट मोर्चातून राज्य सरकारला दिलाय. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा काळा दिन म्हणून घोषित करू, असेही यावेळी आंदोलकांनी जाहीर केलं. दरम्यान दुपारी उशिरा आमदार धनंजय मुंडे देखील मोर्चास्थळी दाखल झाले होते. बीडमध्ये सकल बंजारा समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी आज दुपारी विराट मोर्चा काढण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन सुरू झालेला मोर्चा माळीवेस, सुभाष रोड, अण्णाभाऊ साठे चौक, बसस्टँड समोरून छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चामध्ये बंजारा समाज पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाला होता. एकच मिशन एसटी आरक्षण अशा घोषणांचा फलक हाती घेतलेल्या समाज बांधवांनी एसटी आरक्षणाची मागणी सरकार आणि प्रशासनासमोर मांडली. या मोर्चाला जिल्हाभरातून बंजारा समाज बांधव प्रचंड मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बंजारा समाजातील युवतींनी मोर्चाला संबोधित केलं. माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे मोर्चात सहभागी झाले होते. आमदार संदीप भैया, आमदार विजयसिंह पंडित मोर्चात सहभागी झाले होते. तसेच गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी पहिल्या दिवशी बंजारा समाजाच्या आरक्षण मागणीला पाठिंबा देत या प्रश्न विधानसभेत आवाज उठवण्याचा शब्द दिलाय. त्यानंतर आजच्या मोर्चात स्वतः आमदार विजयसिंह पंडित बंजारा समाजाची पारंपरिक टोपी घालून सहभागी झाले होते. त्याचबरोबर बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर हे देखील मोर्चात सहभागी झाले होते. आता संत श्री सेवालाल महाराज यांची प्रतिमा घेऊन आमदार संदीप भैयांनी समाजाच्या मागणीला पाठिंबा दर्शवला.
माझा सरकारला सांगणं की बंजारा समाज काय झोपलेला नाही, तो आता जागा झालेला आहे. म्हणून आमची एसटी आरक्षणाची मागणी पूर्ण करा, नाहीतर आम्ही येणारा 17 सप्टेंबर हा साजरा करू देणार नाही.
सेवालाल महाराज की. बंजारा समाजेना एसटी माहिती आरक्षण मळे सारू मारो पूर्ण पाठिंबा छे.
निजामाच्या राजवटीत आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहित नसेल, तरुण आमच्या बांधवांना माहित नसेल, देशाला स्वातंत्र्य मिळालं पण एक वर्षानंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं. ते 17 सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य मराठवाड्याचं मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो.
कारण हा मराठवाडा निजामांच्या ताब्यात होता. या मराठवाड्यावर सर्व कायदे निजामकालीन होते आणि निजामकालीन कायदे संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर, मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले त्या काळातले. पण आज मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की मी महाराष्ट्र सरकारचे आभार मानेन. कुठल्याही गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खास कर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं. माननीय मुख्यमंत्र्याचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा आभार मानन छाती ठोकून, कारण ते आत्ता झालंय. पण हे करत असताना जर हैदराबाद गॅजेटमध्ये इतर जातीला त्या गॅजेट प्रमाणे जर न्याय मिळत असेल, तर आमच्या या बंजारा समाजाला सुद्धा एसटीचं आरक्षण देण्याबाबत राज्य सरकारने विचार करावा लागेल. भले अभ्यास वर्ग बसवा, समिती निर्माण करा, समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेट प्रमाणे एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल, हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.